नमस्कार मंडळी, shreeswamisamarth. स्वागत आहे तुम्हा सर्वांचं आपल्या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. स्वामी महाराजांच्या कृपेने तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण हो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आज या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. उद्या आहे 24 मार्च, वार रविवार आणि उद्या आलेली आहेत होळी. होळी हा जो सण आहे, हा जो दिवस आहे, तर हा आपल्या हिंदू धर्मामध्ये अगदी महत्त्वाचा आणि आनंदाचा दिवस मानला जातो. होळी हा जो सण आहे तर हा वाईटावरती चांगल्याची मात म्हणून आपण साजरा करत असतो. होळीच्या दिवशी आपल्या जीवनातील सर्व वाईट गोष्टी ज्या आहेत त्या त्या होळीमध्ये दहन करायच्या असतात. यामुळे संपूर्ण वर्ष जे आहे तर ते आपल्यासाठी खूप चांगलं जातं, आपलं आरोग्य हे उत्तम राहतं आणि आपल्या जीवनातील सगळ्या अडचणी देखील दूर होतात. आणि म्हणूनच आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला एक अतिशय प्रभावी उपाय सांगणार आहे. आपल्याला होळीच्या दिवशी अशा ठिकाणी एक नारळ अर्पण करायचा आहे. या नारळामध्ये आपल्याला अशी एक वस्तू ही टाकायची आहेत. यामुळे कठीणातील कठीण इच्छा ही फक्त 24 तासामध्ये पूर्ण होईल. आपल्या घरातील इडापिडा, दारिद्र्य, अडचणी, नकारात्मकता ही नष्ट होऊन आपल्या घराची, मुलांची, पतीची खूप जास्त प्रगती होईल. असा हा अतिशय प्रभावशाली उपाय मी तुम्हाला आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. त्यामुळे तुम्ही व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचं नोटिफिकेशन सर्वात अगोदर तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. तर पहा, मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे हा उपाय तुम्ही तुमच्या जीवनातील सर्व अडचणी दूर करण्यासाठी करू शकता. मग ही अडचण तुमची पैशांबद्दल असेल किंवा इतर तुमची कोणती महत्त्वाची कोर्ट कचेरीची काही अडचण असेल, काही महत्त्वाची कामं तुमची पूर्ण होत नसेल, तुमच्याकडे पैसा टिकत नसेल, सतत पैशांच्या अडचणी, आर्थिक अडचणी तुमच्यावरती येत असेल, त्याचबरोबर तुमच्या जीवनात फक्त संकट असतील, इतर कुठल्याही गोष्टी तुमच्या जीवनात चांगल्या घडत नसतील, तुमच्या घरामध्ये सतत भांडणे, कटकट, मतभेद यासारख्या गोष्टी घडत असतील, नेहमी तुम्हाला अपयश येत असेल तर तुमच्या सर्व प्रकारच्या अडचणी दूर करण्यासाठी तुम्हाला हा उपाय करायचा आहे. उपाय हा अतिशय सोपा आहे पण खूप प्रभावी आहे. तर तुम्हाला हा जो उपाय आहे तर हा उपाय होळी दहनाच्या वेळी करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक नारळ घ्यायचा आहे. नारळ हा तुम्हाला पूर्ण सोलून घ्यायचा आहे. या नारळाला कुठल्याही प्रकारची शेंडी तुम्हाला ठेवायची नाही. संपूर्ण नारळ तुम्हाला सोलून घ्यायचा आहे. अर्थात तुम्हाला नारळाचा गोटा आपण त्याला म्हणू शकतो, तर हा तुम्हाला तयार करायचा आहे. यानंतर या नारळात 3 डोळे असतात, तर त्या 3 डोळ्यांना तुम्हाला फोडून छिद्र पाडायचे आहेत आणि त्यातील सर्व पाणी जे आहे तर ते तुम्हाला बाहेर एका ग्लासमध्ये काढून घ्यायचं आहे. ते पाणी तुम्ही पिण्यासाठी सुद्धा वापरू शकता. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, त्या नारळामध्ये तुम्हाला तूप भरायचं आहे.
मग हे तूप तुम्ही गाईचं घेऊ शकतात, म्हशीचं घेऊ शकतात, कुठल्याही प्रकारचं तूप जे असतं तर ते तुम्हाला घ्यायचं आहे. आणि जिथे छिद्र केले आहे त्या छिद्रातून या नारळामध्ये आपल्याला तूप भरायचं आहे. संपूर्ण नारळ हा तुम्हाला गच्च भरायचा आहे. आणि यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, एक कागद घ्यायचा आहे, पांढऱ्या कलरचा कोरा कागद तुम्हाला घ्यायचा आहे. त्या कागदावरती तुम्हाला लाल किंवा पिवळ्या किंवा इतर कुठल्या शाईने तुम्हाला त्या पानावरती तुमची इच्छा लिहायची आहे. तुमच्या अडचणी ज्या आहेत तर त्या तुम्हाला अडचणी लिहायच्या आहेत. आणि यानंतर ती चिठ्ठी तुम्हाला त्या नारळावरती पकडायची आहे आणि एक लाल किंवा काळ्या कलरचा तुम्हाला धागा घ्यायचा आहे आणि या धाग्याने तुम्हाला ती चिठ्ठी नारळावरती पकडून संपूर्ण दोऱ्याने तुम्हाला नारळाला गुंडाळायचा आहे. नारळ हा पूर्णपणे धाग्याने तुम्हाला गुंडाळून घ्यायचा आहे. धागा सोडून नारळ तुम्हाला आतल्या बाजूला आहे असं दिसलं सुद्धा नाही पाहिजे, एवढा नारळ हा तुम्हाला त्या धाग्याने गुंडाळायचा आहे. मग हा धागा तुम्ही लाल किंवा काळा देखील वापरू शकता तुम्हाला सांगितल्याप्रमाणे. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे, हा नारळ घेऊन जिथे कुठे होळी दहन चालू असेल त्या ठिकाणी तुम्हाला हा नारळ घेऊन होळीमध्ये विसर्जित करायचा आहे. नारळ हा विसर्जन करताना किंवा अर्पण करताना तुम्हाला मनोमन अग्निदेवाला प्रार्थना करायची आहे. तुमच्या जीवनातील सर्व अडचणी किंवा आयुष्यातल्या ज्या काही वाईट गोष्टी आहेत, काही आजारपण आहे, तर हे संपूर्णपणे मी या होळीमध्ये दहन करत आहे आणि मला आजपासून उत्तम आरोग्य लाभू द्या, माझ्या जीवनात सगळ्या गोष्टी चांगल्या घडू द्या, मला प्रत्येक कामात यश मिळू द्या असं प्रार्थना करत हे नारळ तुम्हाला होळीमध्ये दहन करायचं आहे. होळी मातेला तुम्हाला अर्पण करायचं आहे. करून पहा, नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व वाईट अडचणी, संकट, विघ्न सर्व काही दूर होऊन तुमची प्रत्येक क्षेत्रात अगदी भरभरून प्रगती होईल. त्याचबरोबर तुम्हाला होळीच्या दिवशी अजून एक अतिशय प्रभावी उपाय करायचा आहे. जर तुमच्या घरामध्ये सतत भांडणं होत असेल, तुमच्या घराला नजरदोष लागलेला असेल, बऱ्याच वेळा असं वाटतं बघा आपल्याला माझ्या घराला नजर लागलेली आहे, यामुळे माझ्या कुटुंबामध्ये एकोपा राहिला नाही, नवरा बायकोची सतत घरामध्ये अगदी छोट्या छोट्या कारणावरून भांडणं होतात, घरात पैसा टिकत नाही किंवा अचानक आपल्याला झोपेतून जाग येते, आपल्या आसपास कुणीतरी आहे असं आपल्याला भास होतो किंवा पूर्ण अंग आपलं भरून येतं. तर बघा तुम्ही बघितलं असेल अमावस्या पौर्णिमेला अशा गोष्टी ज्या आहेत त्या बऱ्याच लोकांसोबत घडत असतात. जर तुम्हालाही असं वाटत असेल तर तुम्हाला होळीच्या दिवशी काय करायचं आहे, होळी जिथे कुठे पेटत असेल तिथली थोडीशी अग्नी जी आहे तर ती आपल्याला घरी आणायची आहे एका भांड्यामध्ये आणि घरी आणल्यानंतर ना आपल्या घराच्या अग्नेय कोपऱ्यामध्ये तुम्हाला तांब्याच्या किंवा मातीच्या भांड्यामध्ये ठेवायचे आहेत आणि त्या ठिकाणी तुम्हाला मोहरीच्या तेलाचा दिवा लावायचा आहे.
त्याचबरोबर त्या होळीची जी राख असते तिला भस्म आपण म्हणतो, तर ती सुद्धा तुम्हाला थोडासा घरी आणायचा आहे. त्यामुळे थोडीशी तुम्हाला पिवळी मोहरी आणि मीठ टाकून ते भांडं तुम्हाला तुमच्या घरामध्ये ठेवायचं आहे. या उपायाने आपल्या घरातली नकारात्मकता, वाईट शक्ती जी आहे, त्याचबरोबर वाईट नजर आहे तर ही आपल्या घरातून निघून जाते. यामुळे आपल्या घरामध्ये सुख, शांती, समृद्धी ही नांदत असते. यामुळे तुम्ही हा एक उपाय देखील करू शकता. जर तुमच्याही घरामध्ये अशा नजरदोष सारख्या अडचणी असतील तर तुम्ही हा उपाय नक्की करा. त्याचबरोबर तुमच्या जीवनामध्ये फक्त संकट निर्माण होत असेल, फक्त अडचणीच येत असेल, कोणतेही महत्त्वाचं काम तुमचं पूर्ण होत नसेल, नेहमी तुम्हाला अपयश येत असेल तर तुम्हाला होळीच्या दिवशी एक नारळाची वाटी घ्यायची आहे आणि त्यामुळे तुम्हाला थोडंसं तेल, थोडासा गूळ जे आहे तर तो टाकायचा आहे आणि ही नारळाची वाटी जी आहे तर ती तुम्हाला जळत्या होळीमध्ये टाकायची आहे. या उपायाने राहूचा वाईट प्रभाव जो आहे तर तो दूर होतो. आपल्या जीवनातील सर्व संकट हे नष्ट होतात आणि आपल्याला प्रत्येक कामात यश मिळतं. यामुळे तुम्ही हा जो उपाय आहे तर हा उपायसुद्धा नक्कीच तुमच्या जीवनातील संकट दूर करण्यासाठी करू शकता. त्याचबरोबर तुम्ही भरपूर शिकलेले आहे, तुमच्याकडे उच्च डिग्री आहे, परंतु तुम्हाला मनासारखी नोकरी मिळत नाही किंवा प्रयत्न करूनही कुठल्याही प्रकारची नोकरी प्राप्ती तुम्हाला होत नसेल तर तुम्हाला होळी दहनाची वेळी काय करायचं आहे, एक नारळ, एक सुपारी आणि एक विड्याचं पान तुम्हाला होळीमध्ये अर्पण करायचं आहे. आणि हे अर्पण करताना तुम्हाला नोकरी संबंधित तुमची जी पण समस्या, जी पण अडचण असेल ती दोन्हीही हात जोडून तुम्हाला होलिका माता अग्निदेवाला सांगायची आहे. यामुळे नक्कीच तुम्हाला नोकरी प्राप्ती होईल, नोकरी संबंधित सर्व अडचणी ज्या आहेत तर त्या तुमच्या दूर होतील. तर अशा पद्धतीने तुम्हाला हे छोटे छोटे 4 उपाय तुमच्या समस्येनुसार, तुमच्या अडचणीनुसार तुम्हाला करायचे आहेत. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि हा व्हिडिओ आपल्या मित्रपरिवारासोबत शेअर करा. चला तर मग भेटू असंच पुढल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सर्वांना shreeswamisamarth.